काहीतरी वेगळं मस्त खमंग कुरकुरीत खायचं असेल तर आज मी तुम्हाला ज्या पद्धतीने भजी बनवून दाखवणार आहे या पद्धतीने बनवून तर पहा, घरातले सगळेच मागून मागून खातील आणि परत परत बनवायला सांगतील, इतके खमंग व चवदार बनतात. तर या भजीमध्ये आपण मेथीचा वापर करणार आहोत, त्यामुळे इथं मी जवळपास 2 मुठी मेथी घेऊन चिरून घेतला आहे. आता या कापलेल्या मेथीला एका भांड्यात काढून घेऊ आणि हो, आपण यात मेथी वापरले तरीही मुलं आवडीने खातील. आता याच्यासोबत आपण साधारण 1 वाटी साबुदाणा घालू. हे मी 2 तास अगोदर भिजायला ठेवलं होतं. मग त्यानंतर बारीक चिरलेल्या मिरच्या टाकू. या मी कमी तिखटवाल्या लाल हिरव्या 3 मिरच्या घेतल्या आहेत. जर तुम्हाला झणझणीत खायला आवडत असेल तर तुम्ही लाल तिखट सुद्धा घालून त्यानंतर पातळ लांबट चिरलेला एक मध्यम कांदा घालायचा. आता यात आपण बटाटा किसून घेऊया. तर इथं मी 2 मध्यम आकाराच्या उकडलेल्या बटाट्यांना किसून घेणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार बटाट्यांचं प्रमाण थोडंफार कमी किंवा जास्त करून असं किसून किंवा हाताने कुस्करून घेतलात तरी चालेल. तर बटाटे किसून घेतल्यानंतर यामध्ये घालायचा आहे 1 लहान वाटी कोथिंबीर व 1 इंच किसलेलं आलं आणि त्यानंतर थोड्या आंबट चवीसाठी अर्धा लिंबू पिळून घेऊया. तर आता चवीपुरतं मीठ टाकून याला हाताने चांगलं मिसळत मिसळत एकजीव करून घ्यायचं आहे. तसं यात ना पाणी वगैरे वापरायची गरज नाही, कारण की यात आपण उकडलेला बटाटा व भिजवलेला साबुदाणा वापरला आहे, त्यामुळे फक्त हळूवार हाताने कुस्करत कुस्करत कणकेसारखा गोळा बनवायचा आहे. हे पहा, अशा पद्धतीचा गोळा बनवायचा. मग त्यानंतर साधारण पेढ्या इतका गोळा घेऊन गोल गोल भजी बनवून घेऊया. इथं मात्र भजी जास्त मोठ्या आकारात बनवू नका, लहान लहानच बनवा, जेणेकरून जास्त कुरकुरीत बनतील. तर हे पहा, याच पद्धतीने सर्व भजी एकदाच बनवून घ्यायचे आहेत. मग त्यानंतर आपण याला तळून घेऊया. तर या भजींना तळण्यासाठी आधी तेल चांगलं गरम करून त्यात एक एक भजी सोडून घ्यायचा आहे. इथं महत्त्वाचं म्हणजे भजी तेलात सोडताना तेल चांगलं गरम असावं आणि तेलात सोडल्यानंतर गॅसची आच मध्यम ते कमी असावी आणि तसेच पॅन किंवा कढईमध्ये सुटसुटीत भजी सोडून घ्यायचे, जास्त गर्दी करू नका व भजी थोडे तेलात सेट झाल्यानंतर झारीने आलटून पलटून चांगले कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचा आहे. आणि हो, आजचा हा चटपटीत भजीचा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तसं तुम्ही पाहू शकता की भजींना मस्त कलर आला आहे आणि ते छान कुरकुरीत सुद्धा झाले आहेत. मग तुम्ही पण मेथी, साबुदाणा व बटाट्यापासून बनलेले असे मस्त जबरदस्त चवीचे भजी या पद्धतीने एकदा बनवून घरच्यांना खाऊ घातलात ना, सर्वांना इतके आवडतील की सारखं सारखं असेच भजी बनवायला सांगतील हे नक्की.